Welcome to my new blog. आज आपण आलो आहे ठोसेघरला.
येड बघा, इथं आली ते कशाला करते ते काय.
छोटा धबधबा बघायचा का मोठा?
इकडून चल.
पहिला छोटा बघायचा.
तर चाललोय आता छोटा धबधबा बघाय. धबधब्यासाठी आलो इथं. मोठा धबधबा आहे, त्याचा पॉइंट बघून झालाय आता. तर चाललोय आता, फोटो बिटो काढले जरा. आता चाललोय छोट्या धबधब्याकडे. आता चाललोय छोट्या धबधब्याकडं. पावसा नुसता राडा झाला इथे, काय सुधर ना.
खरंच आहे.
अरे चांगलं तरी दिसतंय यार.
काय चांगले दिसतंय गबाळ वांग. माझा शाईन.
पुढचा माणूस. व्हिडिओ काढतोय.
किती पाणी बघाय धबधब्याचं आणि येडचाळ करायला लागली नुसतं फोटोवर फोटो. काय तर 50 रुपये भेटलं पाहिजे. काय काय ना. ही धोक्याची सूचना आहे बघा. आपण आलोय आता बघा छोट्या धबधब्यापाशी. बघून घ्या. छोट्या धबधब्याच्या मागे इथं गुफा आहे, त्यामुळे बाहेरचं पाणी दिसतं.
पाणी तुम्हाला फिरायला.
झालं आता फिरून, आता गाड्या काढायच्या, आता डायरेक्ट रूमवर जाय.
अबे साले.
आमच्या बाकाचं साहेब म्हणतोय. मी नाही काय म्हणलं.